मावळमध्ये अजित पवार गटाकडून शंभर टक्के माझा प्रचार झाला नाही अशी कबुली देत श्रीरंग बारणेंनी मांडलं विजयाचं गणित. मावळ लोकसभेत महायुतीत खदखद होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं माझा शंभर टक्के प्रचार केला नाही अशी कबुली महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी दिली. असं असलं तरी दोन लाख पन्नास हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतांनी माझा विजय होईल असा दावा बारणेंनी व्यक्त केलाय. त्याचवेळी माझा प्रचार न करणाऱ्यांची नावं मी अजित पवारांकडे दिल्याचं बारणे म्हणाले. अजित पवार गटानं माझा शंभर टक्के प्रचार केला असता तर ठाकरे शिवसेनेचे उमेदवार संजोग वाघेरेंचं डिपॉझिट जप्त झालं असतं असा दावा बारणेंनी केलाय. एक लाख बहात्तर हजार सातशे चार मतांनी माझा विजय होईल, संजोग वाघेरेंचा हा दावा खोडून काढताना बारणेंनी त्यांच्या विजयाचं गणित मांडलंय.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानामध्ये जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त फरकाने मी निवडून येईल. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य असणार आहे. या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने मी निवडून येईल. या मतदारसंघातले आमदार, पदाधिकारी यांनी प्रामाणिकपणे माझं चांगलं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या निकालामध्ये त्याचं नक्कीच आपल्याला दिसेल चित्र.
ते यामध्ये
माननीय अजितदादा पवार, पार्थदादा पवार यांनी माझं चांगल्या प्रकारे काम केलं, कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या, परंतु खालचा कार्यकर्ता थोडा काही नाराजी पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होती आणि ती शेवटपर्यंत राहिलेली आहे. काही कार्यकर्त्यांनी यामध्ये सगळ्या मतदानामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं हे नाकारून चालणार नाही, परंतु नेत्यांनी, आमदारांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले, खास करून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीच्या घटक पक्षाच्या.
नाही त्यांचं आपण तक्रार केली का?
नाही नाही जे काही काम करत नव्हते त्या संदर्भात मी स्वतः अजितदादाशी बोललो, त्यांना त्या संदर्भात देखील सांगितलं होतं. परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर मोठं मताधिक्य राहील. वरिष्ठ पातळीवरती नेत्यांनी दखल घेऊन त्यांनी काम केलं, आमदारांनी काम केलं, मोठ्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं. खालच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही संकोच होता आणि तो मतदानामध्ये दिसेल आपल्याला, नाहीतर समोरच्या उमेदवाराचं ते डिपॉझिट देखील राहिलं नसतं.